kille machindragad छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेल्या दुर्ग शृंखलेतील शेवटचा किल्ला. इसवी सन 1676च्या सुमारास स्वराज्यास बळकटी आणण्याकरता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जी दुर्ग शृंखला बांधली त्यापैकी मच्छिंद्रगड हा शेवटचा किल्ला. हा किल्ला कमळभैरवाच्या किंवा काळभैरव डोंगराशेजारी एका वाटोळ्या टेकडीवर आहे.
आता मित्रांनो, आता इस्लामपुरात आलेलो आहे आपण आणि येताना आपण 32 शिराळा पेठ मार्गे आलोय. इस्लामपूरचा तहसील कार्यालय, त्याच्यासमोर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वमेध पुतळा समोर.
आम्ही आज मच्छिंद्रगडावर जाण्याचे ठरवले आणि आम्ही सकाळी 5 वाजता उठून मच्छिंद्रगड पाहण्यासाठी निघालो. आम्ही मांगरूळ, रेळे, बत्तीस शिराळा, पेठ, इस्लामपूर, बहे रोड मार्गे मच्छिंद्रगडाच्या पायथ्याशी पोहोचलो.
मित्रांनो, आता पोहोचलो आपण बहेच्या रामलिंगा बेटाजवळ आणि सूर्यनारायण सुद्धा आपल्याला दर्शन दिलेले आहे. हे आहे, तुम्ही आपला लास्ट ब्लॉग बघितला आहे रामलिंग बेटाचा. आपण आता रामलिंग बेटावर आलोय. हे आहे बहेचं रामलिंग बेट आणि इथूनच पुढे मच्छिंद्रगडाला जाण्यासाठी रस्ता आहे.
नमस्कार मंडळी, मी सागर मस्के पुन्हा एकदा आपल्या सकाळ सकाळी स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण आता जात आहे किल्ले मच्छिंद्रगड.
मच्छिंद्रगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्ग शृंखलेतून शेवटचा किल्ला असून हा सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील पश्चिम घाटावरील हा दुर्ग किल्ला आहे. आणि या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला सांगलीतून बहे बोरगाव या रोडनी सरळ यायला लागतं आणि मध्ये तुम्हाला येताना रामलिंगा बेट हे एक तीर्थस्थळ लागेल आणि त्याच्यानंतर पुढे किल्ले मच्छिंद्रगड जाण्यासाठी जो रोड लागतो तो ह्या रामलिंग बेटावरील पुलावरूनच जातो. इतिहासात डोकावल्यानंतर आपल्याला कळते की शिवाजी महाराजांनी इसवी सन 1659मध्ये म्हणजे 10 नोव्हेंबर 1659मध्ये अफजल खानाचे पारिपत्य केल्यानंतर त्यांनी 1659 ते 1660मध्ये मच्छिंद्रगड ताब्यात घेऊन आजूबाजूची ठाणी बांधली. त्यानंतर शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये अडकल्यानंतर सिद्धी जोहरनी हा पूर्ण मुलूक परत अफजल आदिलशाहीच्या तख्ताखाली आणून ही सगळी ठाणी मुघलांच्या ताब्यात घेतली. मित्रांनो, आता आम्ही मच्छिंद्रगडावर निघालो आहे आणि आता बसलेलो आहे आम्ही बहे बोरगावच्या रामलिंग बेटावरती आणि माझ्याबरोबर आहे माझा मावस भाऊ मोठा चिंतामणी आणि आम्ही दोघं आज मच्छिंद्रगडाच्या सफरीला निघालो आहे. चला तर मग पुढची सफर तुम्हालाही दाखवतो. आणि हे असं आहे बहे बोरगावचं रामलिंग बेट. मित्रांनो, आता आपण रामलिंगा बेटाच्या पुलावरून आता पुढे आलेलो आहे आणि इकडून आता पुढे आपल्याला मच्छिंद्रगडासाठी जाण्यासाठी हाच रोड सरळ जातो. चला पुढे जाऊया मच्छिंद्रगडावर. आता आपण आलोय किल्ले मच्छिंद्रगडाच्या प्रवेशद्वाराजवळ आणि प्रवेशद्वाराजवळ आतमध्ये गेल्यावरती आपल्याला पहिले जे मंदिर लागतं उजव्या बाजूला ते श्री खंडोबाचं मंदिर आहे. मित्रांनो, आपण प्रवेशद्वाराजवळून आतमध्ये आल्यानंतर एकच मिनिटावरती हे खंडोबाचं मंदिर आहे आणि आतमध्ये असं देवस्थान आहे खंडोबाचं. हे हल्लीच जीर्णोद्धार केलेलं मंदिर आहे छान असं. आणि हे पिपरण करून एक झाड आहे, वडासारखंच आहे त्याच्या पारंब्या वगैरे. मंदिराच्या समोर हे झाड आहे छोटे खाली, हे असं मंदिर आहे. या मंदिराच्या मागे जो डोंगर आहे, हा जो डोंगर आहे ह्याच्यावरतीच मच्छिंद्रगड आहे. चला आपण पुढे जाऊया. मित्रांनो, हा पूर्ण वरती मच्छिंद्रगड दिसतोय. पूर्ण मच्छिंद्रगडाची तटबंदी आहे ही. मित्रांनो, आता आपण उभे आहे पायऱ्यांच्या कमानीच्या खाली आणि इकडून उत्तर दिशेला एक डोंगर रांग गेली, तिकडे पण आपण नंतर जाऊया. आता आपण पायऱ्याच्या वाटेवर जाऊया आणि ही गाड्यांची वाट आहे.
machindragad हा गिरिदुर्ग प्रकारात मोडत असून चढाईची श्रेणी मध्यम असून गड चढण्यासाठी 30 मिनिटांचा वेळ लागतो. गडावर जाण्यासाठी 2 पायरी मार्ग असून गडावर चारचाकी किंवा दुचाकी वाहने सुद्धा घेऊन जाण्यासाठी चांगला रस्ता बनवण्यात आला आहे.
मित्रांनो, आता आपल्याला गडाची तटबंदी ही वरची जिथे आपल्याला झेंडा फडकताना दिसतोय ती दुसरी शपथ आलेली आहे आणि हा आपल्या मच्छिंद्रगडाचा उत्तरेकडील शेवटचं टोक आहे उंचावरील. आणि अशा ह्या पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्याने आपण वर जातोय आणि खाली आहे रस्ता.
गडाच्या पायऱ्या ह्या आता हल्लीच्याच बनवलेल्या आहेत सिमेंटनी. ह्या अशा गडाच्या पायऱ्या आहेत हल्लीच्या. आणि हा गडाचा बुरुज आहे तटबंदीचा. चला आपण वरती जाऊया. आपण मित्रांनो आता गडाच्या तटबंदीपर्यंत येऊन पोचलेलो आहे आणि हे गडाच्या पायथ्याशी गाव आहे आणि पायऱ्यांचा रस्ता आणि जो गाड्यांचा कच्चा रस्ता आहे तो इथूनच सुरू होतो. आता टू व्हीलर, फोर व्हीलर, चारचाकी, दुचाकी अशा सर्व गाड्या गडावरती येतात डायरेक्ट. आणि हा पायऱ्यांचा रस्ता आहे गडावर येण्यासाठी. हा पूर्ण असा पायऱ्यांचा रस्ता आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे आणि हे मच्छिंद्रगडाचा बुरुज आहे आणि तो मच्छिंद्रगडाचा शेवटचा भाग आहे उत्तरेकडचा. आणि ही पूर्ण आजूबाजूला सह्याद्रीची डोंगर रांग आहे. हा असा पूर्ण परिसर आहे. चला वरती जाऊया. आता गडाची तटबंदी आपल्याला लागलेली आहे. मित्रांनो, ही गडाची ही खालची जी तटबंदी असते ही जुनी तटबंदी आहे आणि ही जी तटबंदी आहे वरची ती हल्लीची तटबंदी आहे. म्हणजे आत्ताच्या काळात ही नवीन नवीन बनवलेली तटबंदी आहे. आणि हे गडाचे असे पूर्वीच्या काळचे अवशेष आहेत तटबंदीचे. आणि ही गडाची नवीन बांधकाम आहे, नवीन तटबंदी आहे. आता मित्रांनो पूर्ण गड चढून आपण वरती आलेलो आहे आणि इकडे असा पायऱ्यांचा वाट मार्ग संपलेला आहे. आणि हे बघा,
आम्ही पायरी मार्गाने गड चढण्यास सुरुवात केली. खूप दिवसांनी गड चढत असल्याने थोडी दमछाक झाली. शेवटी मी गडाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोचलो, पण गडाचा प्रवेशद्वार हा पूर्णपणे नष्ट झालेला आहे.
मित्रांनो, आता जे आपण बघितलं हा पश्चिम दिशेकडील व्ह्यू पॉईंट होता गडाचा. आता आपण वरती माथ्यावरती जाऊया. मित्रांनो, ही पश्चिम दिशे जी कमानी दिसते ती आपण पायऱ्यांनी चढून वर आलो. वर आल्यानंतर आपण उजव्या हाताला खाली व्ह्यू पॉईंटकडे गेलो. आता आपण डाव्या हाताने वरती बुरुजाकडे जाऊया. हा उत्तरेकडचा बुरुज आहे गडाचा आणि सर्वात शेवटचं टोक आहे हे जे दिसतंय ते. आपण आता बुरुजाकडे जाऊया.
प्रवेशद्वारापासून डाव्या साईडला वळल्यानंतर म्हणजेच उत्तर दिशेला गेल्यावर आपण उत्तरेकडील बुरुजावर, बुरुजाची बऱ्यापैकी पडझड झालेली असून बुरुजावर नेहमी भगवा फडकताना दिसतो.
आता मित्रांनो आपण आहे गडातील मच्छिंद्रगडाच्या उत्तरेकडील बुरुजावर आणि हा असा व्ह्यू आहे पूर्ण. हा उत्तरेकडचा बुरुज आहे. आता मी आहे ते उत्तरेकडील सर्वात उंच टोकावरती आहे आणि हे उत्तरेकडील शेवटचं टोक आहे. तिकडे पण आपण जाऊन व्ह्यू घेऊया. आणि हा आहे पूर्वेकडील भाग गडाच्या.
मित्रांनो, इथून आपण वर आलो आणि आता आपण उत्तर बुरुजावर जाऊन आलोय, उत्तरेकडील बुरुजावर. आता आपण दक्षिणेकडे जाऊया, दक्षिण दिशेला काय दिसते ते बघूया. आता आपण मच्छिंद्रगडाच्या माथ्यावर आलेलो आहे आणि माथ्यावर आल्यानंतर हे असं प्रवेशद्वार लागतं मच्छिंद्रगडाचा आणि इकडून वरती मच्छिंद्रनाथांच्या मंदिरात जाण्यासाठी अशा पायऱ्या लागतात. आता पायऱ्या चढून आपण वर जाऊया आणि बघूया. इथे आपल्याला चपला काढायची सूचना दिलेली आहे, इथे आपण चपला काढूया. आपण मित्रांनो आता मच्छिंद्रनाथाच्या मंदिर परिसरात आलो आहे आणि परिसरात आल्यावर ही पहिल्यांदा आपल्याला तुळशी वृंदावन लागतं. हे झाड आहे, दोन्ही साईडला असं तुळशी वृंदावन आहे आणि हे असं मंदिर आहे मच्छिंद्रनाथाचं.
उत्तरेकडील बुरुजावरून मागे फिरून दक्षिणेकडे आल्यावरती गडमाथ्यावरती आपण मच्छिंद्रनाथाच्या मंदिरासमोर येऊन पोचतो. मंदिरासमोर तोफा ठेवलेल्या आहेत आणि या तोफांची डागडुजी सह्याद्री प्रतिष्ठान करते. या तोफा बघून झाल्यावरती आम्ही मंदिरात प्रवेश केला. मंदिर हे पूर्ण प्रशस्त असून मंदिरात सुरेख असे नक्षीकाम केलेले आहे.
आता आपण दक्षिण दरवाजातून बाहेर आलेले आहे आणि हा आहे मंदिराचा दक्षिण दरवाजा आणि हे बुरुज आहे. हे आहे मच्छिंद्रनाथ महाराजांचं मंदिर आणि ही आहे मागील तटबंदी. हा पडका वाडा आहे, हे पडक्या वाड्याचे अवशेष आहेत आणि ही आहे तटबंदी आहे आपली मागची पूर्णपणे.
आता आपण मच्छिंद्रनाथ महाराजांच्या मंदिरातून दर्शन घेऊन आलेलो आहे आणि आता आपण आहे पश्चिमेकडील तटबंदीजवळ. हा आहे पश्चिमेकडील बुरुज, हे आहे समाधी आणि अशी पदचारी वाट बनवलेली आहे. आणि हा machindranath महाराजांच्या मंदिराचा मागील व्ह्यू आहे. मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला हे छोटेखानी मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या उजव्या बाजूला एक मंदिर आहे, चला पाहूया ते पण. हे गहिनीनाथ महाराजांचं मंदिर आहे. मित्रांनो, जुन्या काळात खोदलेली विहीर आहे, सध्या त्यात पाणी नाही आहे आणि अशीच भग्नावस्थेत पडलेली आहे. ही शिवकालीन विहीर आहे ही. मुख्य मंदिरातून आपण वर चढून आल्यानंतर हे असं छोटेखानी मंदिर लागतं. चला या मंदिरात जाऊन बघूया. मंदिराच्या समोर तुळशी वृंदावन आहे आणि आतमध्ये जाऊया. ही शिव gorakhshanath samadhi आहे. मित्रांनो, आता आपण शिव गोरक्षनाथांच्या मंदिरातून बाहेर आलेलो आहे आणि मंदिराच्याच डाव्या साईडला खाली हे असे पाण्याचे तळ आहे.
मच्छिंद्रगडावर शिवकालीन अशी पाण्याची टाकी असून पाण्याचा मोठा साठा आहे. तसेच किल्ल्यावर संत गोरखनाथ यांच्या समाधीच्या रूपात भक्तीचे आसन आहे.
आता आपण मच्छिंद्रनाथांच्या मंदिराच्या समोरच एक छोटेखानी मंदिर आहे, या मंदिरात जाऊया. हा जो पायरी मार्ग आहे तो पूर्वेकडील पायथ्याच्या गावाकडून वरती येतो आणि आपण पायरी मार्गातून वरती आल्यानंतर डाव्या साईडला हे छोटंखानी पहिलं मंदिर लागतं.
आता मित्रांनो आपण गडाच्या दक्षिण बुरुजावर निघालोय आणि दक्षिण बुरुजावर जाताना हे आपण जुन्या काळातल्या वाटेने जातोय आता. आणि हा दक्षिणेकडचा भाग आहे बघा पूर्ण परिसर. मित्रांनो आता आपण दक्षिणेकडील बुरुजावर आलेलो आहे. हा आहे दक्षिणेकडील आपला बुरुज. या बुरुजावर जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत. मित्रांनो आता वातावरण पूर्ण धुकामय झाल्यामुळे दक्षिणेकडे आपल्याला ह्या बुरुजावर उभे राहून, दक्षिणेकडील या टोकाच्या बुरुजावर उभे राहून आपल्याला विलासगड म्हणजे मल्लिकार्जुनगड हा दृष्टीस पडतो. पण आता पूर्ण क्लायमेट धुक्याचं झालेलं आहे, त्यामुळे अजूनही आपल्याला समोरचं काही दिसत नाही आहे. नाहीतर आपल्या दृष्टिक्षेपात इकडून विलासगड आला असता. आपण आता उत्तरेकडील टोकावर निघालोय आणि उत्तरेकडील टोक बघा असं आहे. या साईडला पूर्ण आता आपण दक्षिण पोहोचेल. इथली वाळू जरा सुट्टी वाळू असल्यामुळे, सैल वाळू असल्यामुळे पाय घसरतात, तर येताना सावधता बाळगा आणि पाय बघून टाकून या. आता मित्रांनो आपण आहे उत्तरेकडील टोकावरती आणि हे बघा, आता आपण उत्तरेकडच्या लास्ट टोकाकडे खाली आलोय आणि जो समोर दिसतो होता वरती तो किल्ल्याचा उत्तरेकडील बुरुज आहे. चला आता आपण पूर्ण गड पण बघितलेला आहे, आता आपण गडाच्या खाली उतरूया आणि इथेच आता आपला ब्लॉग संपवतोय. मित्रांनो, आजचा तुम्हाला मच्छिंद्रगडाचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.